होय भाऊ.
हा?
गाडी नवी दिसती.
हा.
हा, हिला दुसरी चाबी येईन का आपली?
कशी येईन दुसरी चाबी? जी गाडी संघ आलेली कधी तीच चाबी गाडीला लावू द्यायची, माहितीये का? आणि एकच चाबी राहू द्यायची गाडीला. काय होतं माहितीये का, असं मग कोणी येणार आणि त्याची चाबी तुम्ही ना गाडीला लावू देणार ना, तर काय होतं माहितीये का, ती गाडीचं सूज ना खराब होतं, माहितीये का? आणि ते सूज काय आता इकडं पाय, कोणी येणार त्याची चाबी घालणार तिच्यात, कोणी येणार त्याची चाबी घालणार तिच्यात, त्यांनी काय होणार, सूज तर खराब होणारच, पण हे जे होल आहे का, याचं जे होल ते मोठं होणार.
लहान मोठी चाबी असते.
हा, मोठं होणार, कारण तुम्ही घालणार इकडं तिकडं इकडं तिकडं करण्यामध्ये काय होतं ते ना, फिक्स चाबी नसल्यामुळे होल मोठं होतं, माहितीये का? होल मोठं होतं, मग नंतर काय होतं माहितीये का, ते सूज खराब झाल्यावर ना मग ते काय करावं लागतं, बदलावंच लागत, माहितीये का? त्याच्यामुळे जी तुम्हाला कंपनीची चाबी आलेली तीच चाबी लावा, सुरक्षित राहणार आणि चांगलं पण राहणार, ते कुठपर्यंत पण टिकणार ते. नाही तुम्ही कोणाच्या चाब्या घालणार त्याच्यात घालणार त्याच्यात, खराब नाही होणार का?
आणि ते कंपनी चाबी हरपली तर मग?
आता मग कंपनीची चाबी जर हरवली तर इकडे बघा, कंपनीची चाबी जेव्हा हरवल, हरवूस तर तुमचं पण जे सूज आहे ते पण बदलायलाच येईन, माहितीये का? कंपनीची चाबी हरवूस तर तुमचं पण बदलायलाच येईन ना. तुमचं कुठं चांगलं राहणार आहे तोपर्यंत तुम्हाला पण ना हे नाही होणार. मग त्यावर आपण डायरेक्ट करू शकतो किंवा दुसरी चाबी पण तुम्ही बनवू शकता ना, पण 10 चाब्या त्याच्यात घालायच्या नाही, खराब होतं, माहितीये का?
बरं भाऊ.
हा.
धन्यवाद भाऊ माहिती सांगितल्याबद्दल.
नाही, मी असाच कधी बी ड्रायव्हर बंधूंना माझ्या ना मी माहिती सांगत असतो. हा.
ठीक आहे भाऊ, येऊ का?
हा, ये.